नाही, कोणालाच नाही.
दादा, इकडे तुझ्या घरापासून जातो ना पुढे रस्ता, काय अडचण आहे का तुला इथून?
नाही.
आणि हा रस्ता कधीपासून आहे?
भरपूर दिवसापासून आहे.
हां, म्हणजे तुम्ही जमीन घेतली त्याच्या आधीपासून आहे.
आधीपासून आहे.
म्हणजे बघा, आता खास करून ह्या दादा, हा शेतकरी दादा आहे. काय गट नंबर काय आहे तुमचा?
646.
646. तुम्ही जमीन कधी विकत घेतली?
हो, 96 97.
96-97ला. म्हणजे बघा, यांनी जेव्हा 96-97ला ही जमीन विकत घेतली तेव्हा त्याच्या चतुर्सीमेमध्ये खरेदी खतामध्ये त्यांनी स्पष्ट पूर्व बाजूला रस्ता असा उल्लेख केलेला आहे. आणि मग रस्ता असताना आणि आता वापरात आहे, आपण बघूया. आणि म्हणून माझं सगळ्यांना माझं म्हणणं आहे, सगळ्या माननीय महसूल मंत्री साहेबांना किंवा सगळ्यांना, माननीय जिल्हाधिकारी असतील, माननीय प्रांत साहेब असतील, माननीय तहसीलदार असतील, माझी तुम्हाला एक हातजोडून विनंती आहे या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, नुसते इथलेच नाही, महाराष्ट्रामध्ये असे अनेक वाद पेंडिंग आहे आणि असे दोन शेतकऱ्यांमध्ये विनाकारण वादविवाद होतात, तर त्यासाठी प्रत्यक्षात तुम्ही जागेवरती या, वस्तुस्थिती पहा आणि जिथून रस्ता योग्य असेल, आता जर वापरातले जर जुने रस्ते असतील तर तो वापर कंटिन्यू ठेवा आणि तेच रस्ते पूर्णत्वाला न्या. आणि जर काही ठिकाणी वाद असतील तर त्या मधोमध शेतकऱ्यांच्या शेतातून नेल्याने काय होईल, शेत दुभागलं जाणार, मग त्याने मशागत करायची कशी? अर्ध रस्त्याचं शेत त्या बाजूला, अर्ध या बाजूला, मग त्याने शेतीचं ते उपभोग घ्यायचा कसा, त्याने ते पीक उत्पादन काढायचं कसं, त्याने जगायचं कसं, असा मोठा प्रश्न या ठिकाणी उभा राहतो. म्हणून कोणत्याही शेतकऱ्याचं असं नुकसान न करता सरळ जे वापरातले रस्ते आहेत ते मोकळे करा आणि जिथं रस्ते नसतील तिथे दोन रस्त्यांच्या शेतकऱ्यांच्या बांधावरून रस्ते न्या. कृपया खबरदार तुम्ही रस्त्यांच्या शेतकऱ्यांच्या असं मधोमध रस्त्यात नेऊन त्याचं शेत दुभागाल तर, माझं या माध्यमातून आव्हान आहे. आणि चला आता आपण बघा इथं आता परत एकदा बघून घेऊ आपण. हे बघा, इथे आहे हा सिमेंट कॉन्क्रीटचा भयाळे ते खडकजांब रस्ता, हा इथपर्यंत आला आहे. आणि इथून हा रस्ता आता कागदावर दाखवलेल्या पायवाटेप्रमाणे शेतकऱ्याच्या शेतातून नेऊन त्याचं पिकाचं नुकसान करायचं की आता तो अस्तित्वात असलेला वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या यांचे आजोबा पंजोबा त्यांचे वडील सगळे या रस्त्याने गेले, तो हा रस्ता. हे बघा, आपण बघतोय रीतसर रस्ता आहे. हे बघा, आता ही पूर्ण त्या सिमेंट कॉन्क्रीटीच्या रस्त्यापासून तर आता ही पूर्ण पायवाट आपण बघतोय. बघा, हा पूर्ण रस्ता आहे. ट्रॅक्टर, बैलगाड्या आणि अनेक अवजारं त्यांच्या ह्या रस्त्यावरून जात आहे. आता बघा, आपण तिकडनं असं चालत आलो आहे आणि बघा ही दोन चाकाऱ्या, हा पूर्ण वापरातला रस्ता, ट्रॅक्टर बैलगाड्या असा वापरातला रस्ता आहे. आणि पुढे खडीकरण पण झाला ना.
हो मग.
माझं ह्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना अजून एक विनंती आहे, एक आव्हान आहे की शेतकरी शेतकऱ्याला का अडचणीत आणतो, शेतकरी शेतकऱ्यांचे रस्ते का अडवतो, शेतकरी शेतकऱ्याचे संकट कसे वाढतील.